भारत माता की जय! वंदे मातरम! जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. खुर्चीचा अवमान करणाऱ्या पालकमंत्र्यांचा निषेध असो. भारत माता की, भारत माता की. माझी मागणी एवढीच आहे की खुर्चीचा अवमान करणाऱ्या आणि खुर्चीचा गैरवापर करणाऱ्या सर्व प्रशासनातील अधिकाऱ्यांना माझं एवढंच सांगणं आहे की संविधानिक अधिकारावर गदा आणू नका. पुढे या, गाडीवर गाडीवर उभे राहा. मी जसं आवाहन केलं होतं की आणि प्रशासनाला निवेदन दिलं होतं, मला तुम्ही नाही अडवू शकत साहेब. तर मला प्रशासनाला मी पत्रव्यवहार करून सांगितलं होतं की मी कुठं देऊ बाई, माझ्या संविधानिक अधिकारावर गदा येत आहे. मी प्रशासनाशी पत्रव्यवहार करून देखील प्रशासनाने माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. राजाराम कुचेकर यांच्या बाबतीत खोटा गुन्हा दाखल झाला म्हणून मी संविधानिक मार्गानं मी आंदोलनाचा इशारा देऊन भीक मागो आंदोलन, न्यायाची भीक मागो आंदोलन करण्याचा निर्धार केला. राष्ट्रगीत गायन केल्यानं माझ्यावर गुन्हा दाखल केला पालकमंत्र्यांच्या दारात. पालकमंत्र्यांना राष्ट्रगीताचं वावडा आहे का, हा माझा प्रश्न आहे. आणि आपल्या माध्यमातून एकच विचारणा आहे की पालकमंत्र्यांनी खुर्चीचा अवमान केला, त्या पालकमंत्र्यांचा मी निषेध करतो आणि त्यांनी एकशे चाळीस कोटी जनतेची माफी मागावी ही माझी प्रमुख मागणी आहे. असं झालं नाही तर निश्चित स्वरूपात मी सामाजिक कार्यकर्ता संदीप जाधव जनहित याचिका दाखल करणार आहे. आणि या बाबतीत आपल्या पत्रकारांचं आणि सर्वांचं मला सहकार्य लाभावं एवढीच अपेक्षा. आणि एक सांगतो, दिला एखादा शब्द शब्द मागे न घ्यावा, पुढे टाकला पाय मागे न घ्यावा, उभा जो शिवशाहू फुले आंबेडकर पथाला मावळा म्हणावे अशा या वागणांना. जय भीम, जय संविधान.
जय शिवराय.